makar sankranthi साठी काय वाण द्यायचं हा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तुम्ही Dadar Kirtikar मार्केटला रमेश एम्पोरियममध्ये या. इथे तुमचा प्रश्न चुटकीसरशी मिटेल. अगदी 3 ते 4 रुपयापासून इथे वाणाच्या वेगवेगळ्या आयडियाज आहेत. तसेच स्त्रियांसाठी, मुलांसाठी halvyachyache dagine देखील आहेत. तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा. Dadar ला उतरायचं आहे आणि बरोबर स्टेशनच्या समोर कीर्तिकर मार्केटमध्ये पहिल्या लेनमध्ये शॉप नंबर 45मध्ये रमेश एम्पोरियम हे दुकान आहे. इथे तुम्हाला विविध प्रकार मिळतील हलव्याच्या दागिन्यांचे, त्याचबरोबर वाणाचे देखील. वाणामध्ये ह्यांच्याकडे भरपूर ऑप्शन्स आहेत, तुम्हाला वेगवेगळ्या आयडियाज आहेत, तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा. याचबरोबर ह्यांच्याकडे पूजाचं साहित्य, लग्न, मुंज, व्रतवैकल्य सर्वांचं साहित्य ह्यांच्याकडे मिळतं. तर तुम्ही रमेश एम्पोरियममध्ये या आणि बघा.
नाही.
तिळगुळचा काय रेट आहे?
हे कितीला हे हे किती ग्राम आहे?
लाडू पण आहे. ही ही 20 100 ग्राम 20 रुपयाला आहे.
हे घरगुती आहेत हा,
हो का?
ही 20 रुपयाला 100 ग्राम.
ऑर्डिनरी नाही.
आणि छोटेवाले?
त्याच्यामध्ये दोन प्रकारचे आहे, बारीक आणि
अच्छा.
छोटेवाले पण सेम.
जाडे. हां,
आणि लाडूचा काय रेट आहे?
लाडू ही 60 रुपये पाव किलो आहे.
लाडू पण आहे आपल्या यांच्याकडे.
240 रुपये किलो.
वाव,
60 रुपये पाव किलो आहे.
240.
240 रुपये किलो. छान.
हे वाले
होलसेलमध्ये 180 रुपये, 240 रुपये, 360 रुपये.
डझन?
हा डझन. हे बघाचे पान आहे.
डझन कितीला? एक डझन आहे का हे?
10 पीस आहे. 50 रुपयाला 10 पीस आहे.
50 रुपये.
50
मोठी साईज आहे,
हळदी
रुपयाला 10 पीस आहे.
मोठी साईज.
कुंकू द्यायला आपल्या sankrantiला छान आहे.
5 रुपयाचा ना म्हणजे?
5 रुपयाला एक.
हा, ही 5 रुपये आणि 4 रुपयाला आहे.
ओके.
ही लहान साईज आहे.
ही 4 रुपयावाला आहे, लहान साईज.
अच्छा. आणि 5वाला मोठा आहे का?
ही लहान साईज ही. हा, 5 वाले मोठे 10चे
10चाच सेट येणार ना हा?
हे 5ला आहे, हे मोठं आहे, हे 4ला
10 पीस आहे.
5ला आणि
आहे.
हा, 4 रुपये आणि 5 रुपये.
10ला. 4 रुपये आणि 5 रुपये.
हा, असं आहे. ही लहान साईज आहे, तो मोठी साईज आहे.
हे होलसेल आहे.
मस्त.
हे होलसेलचे भाव.
ओके, होलसेलचा रेट आहे.
ओके, 10चाच सेट येणार असं.
हे बघा, जसा ही 20 रुपये किंमत आहे. ही होलसेलने जास्त घेतला तर 15 रुपयाला पडेल. हा 25 आहे ते 20ला पडेल, 30 आहे ते 20ला पडेल. असं आहे सगळ्याची किंमत वेगवेगळी आहे.
आणि हे मोठेवाले आहेत ते थोडे
कुठला? ही 40 किंमत आहे, 25 रुपयाला पडेल होलसेलने जास्त पीस घेतला तर. ही कमीत कमी 12 पीस.
जास्त म्हणजे किती तरी? 12.
हा, कमीत कमी 12 पीस. आणि 50 रुपये, ही 30 रुपयाला पडेल. 360 रुपये डझन आहे.
अच्छा.
ही 50 रुपये आहे. हे 300 रुपये डझन आणि 25 रुपयाला पडेल.
आणि हा काजूचा?
कुठला? हा ना, हा 50 रुपये रिटेल प्राइस आहे.
हा.
जास्त घेतलं ते 30 रुपयाला पडेल.
ओके.
अच्छा.
360 रुपये डझन.
जास्त म्हणजे 10 पीस ना?
हे गुलाबाचे कळी आहे.
काय आहे?
हळदी कुंकू आहे ना ते?
हा, सगळे हळद कुंकवाचे.
हळद कुंकू आहे हे.
ही 5 आहे. ही पतंग आहे आणि गोल्डन पेपरवर आहे हळद कुंकू.
काय रेट आहे याचा?
ही 20 रुपयाला एक आहे डझन घेतला 180 रुपये. ही 90 रुपये डझन आहे. सगळे 90 वाले आहे. ही 84 रुपये, ही 72 रुपये डझन, ही 60 रुपये डझन आणि ही पण 60 रुपये डझन आहे.
ते बाजूचं.
आणि बाजूचे पण आहे. ही खण आहेत, हळद कुंकवाचे खण आहे.
हे 150 रुपये आता माझे पैसे.
ही बॅग आहे, ही पतंग आहेत आणि बुफे आहे,
दगडी दिवा असतो, दगडाचा दिवा असतो तो, ते कुठे मिळेल?
बुके.
या बुके.
हा,
आणि बघा खणवर लावले हळद कुंकू,
हा बघ,
हळदी कुंकू.
ही हळद कुंकू आहे आणि हे नारळ आहे, नारळ आणि फ्लावर खणवर आणि पिकॉक आहे.
मुंडाळे आहेत ना, ते बसतात ना, बघ ना. नाही नाही, तू तू असेल.
हा 20 रुपयाला एक आहे डझन घेतला, 180 रुपये डझन.
मोठी 500ची कांदा ही सुट्टे कशाला काढते?
डझन.
तसेच ह्यांच्याकडे स्त्री पुरुषांचे तसेच मुला मुलींचे देखील म्हणजेच राधाकृष्णाचे halvyachyache dagine मिळतात. चला बघूया.
बांगड्या आहे, अंगठी आहे, नथ आहे, मंगलसूत्र आहे, ही मुकुट आहे आणि ही बिंदी आहे, झुमका आहे, एवढं आहे.
काय रेट?
ही मिनी सेट 260, 260ला.
260ला जेंट्स.
हां, हार आहे, ही बटन आहे कुर्त्याचे, ही अंगठी आहे, दोन बटन आहे,
अच्छा.
पूर्ण हार आहे.
काय रेट?
ही 300 रुपयाला आहे.
जेंट्स ना?
हा, जेंट्स आहे, 300 रुपये.
300 रुपये.
हे बघा, ही कंबरपट्टा आहे, बांगड्या दोन,
हं, हं,
अंगठी आहे, नथ आहे आणि हे चोकर आहे गळ्यातले, ही बाजूबंद आहे, पैंजण आहेत, ही मंगलसूत्र आहे, बिंदी आहे आणि कानातले आणि कानचैन आहे.
हं. ओके. हं, हं. किती?
800 रुपयाला आहे.
ओके. आणि हे?
आणि बघा, दोन बांगड्या, अंगठी आहेत, नथ आहे, झुमका आहे, मंगलसूत्र आणि बाजूबंद आहे, बिंदी आहे गळ्यातले, 600ला आहे, 600 रुपये.
हं, हं. ओके. आणि हे?
त्याच्यामध्ये दोन बांगड्या आहेत, अंगठी आहे, नथ आहे, झुमका आहे आणि मंगलसूत्र आहे, 400ला आहे.
ओके. आणि हे?
ही पण बांगड्या दोन आहेत, दोन बांगड्या, एक अंगठी आहे, नथ आहे आणि गळ्यातले माळ आहे आणि 400 रुपयाला आहे.
हं. ओके. कितीला? कानातले पण आहेत ना?
कानातले पण झुमके आहे, 400 रुपयाला आहे.
ओके. ओके. हां.
हा बघा, हा लहान मुलांचे, हा लहान मुलांचे, ही गळ्यातले माळ आहे, अंगठी आहे, ही बाजूबंद आहे, ही दोन ब्रेसलेट आहे, मुकुट आहे आणि बासरी.
हे लहान. हं. ओके. अच्छा. ओके.
ही 300 रुपयाला सेट आहे पूर्ण.
अच्छा.
राधा सेट, ही गळ्यातले माळ आहे, दोन ब्रेसलेट आहे, बाजूबंद आहे दोन आणि हे मुकुट आहे, कानातले दोन कानातले, अंगठी आहेत आणि फ्लावर फुल हातात धरतात ते.
अच्छा. हं, हं.
पूर्ण
त्याला मुंग्या नाही का येत?
मुलींचं.
नाही नाही म्हणजे
मुंग्या नाही येत.
हे ह्याची काय प्राईस?
300 रुपयाला आहे.
हां.
कृष्णाचं आहे.
हा, ही कृष्णा सेट आहे, ही गळ्यातले माळ आहे, ही मुकुट आहे, दोन्ही ब्रेसलेट आहे, ही बाजूबंद आहे आणि ही बासरी आहे.
हं, हं. ओके.
250ला आहे, 250.
अच्छा.
अजून एक साधेवाले, हे बघा, हे साधेवाले आहे. एवढंच वस्तू आहे याच्यामध्ये. ही लूजमध्ये पुठ्ठेवर लावले म्हणून महाग आहे आणि स्वस्तात नाही.
ओके.
ही 120 रुपयाला आहे.
अच्छा.
छान, 120
ही 120, ही पुठ्ठेवर लावले ना म्हणून ते महाग आहे.
हो, हो.
हो हो.
रेट चांगला आहे ना.
आणि हे सेम तसंच आहे. ही पण माळ आहे, दोन ब्रेसलेट आहे, बाजूबंद आहे, मुकुट आहे आणि बासरी आहे.
हम्म.
220ला, 220ला आहे.
अच्छा.
आणि ही पण मुलींचे आहे.
अच्छा, राधाचं.
मुलींचे, ही लहान मुलींचे राधा सेट आहे.
हां हां.
ही कंबरपट्टा आहेत, मुकुट आहे, दोन बाजूबंद आहे आणि ही पैंजण आहे.
अरे वा.
ही ब्रेसलेट आहे आणि गळ्यातले माळ आहे. ही लहान मुलींचे आहे ते राधा सेट.
रेट
किती?
300 रुपये,
अच्छा.
300.
300 रुपयाला. ही तसंच आहे. हे बघा, कंबरपट्टा आहे, मुकुट आहे, दोन बाजूबंद आहे, ब्रेसलेट आहे, पैंजण आहे आणि गळ्यातले माळ आहे.
हा. आणि गळ्यातलं.
260, 260ला आहे.
वा, छान.
ही पण लहान मुलींची आहे. हे बघा, कंबरपट्टा आहे, मुकुट आहे, दोन बाजूबंद आहे, ब्रेसलेट आहे आणि गळ्यातले आहे.
ओके.
250ला आहे. अजून आमच्याकडे एक भारीमध्ये आहे. हा, चिटकवलेले आहे, ते चिटकवलेले आहे म्हणून ते त्याच्यामध्ये फुल आहे.
काय प्राइस त्याची?
ते 300 रुपयाला आहे, 450, 450 आणि 300ला आहे.
त्याच्यावरती पण लावलेलं आहे.
हा, लावलेलं आहे त्याच्यावर. आणि करंडा पण आहे. हा मिनी सेट आहे, ते दाखवले ना तुम्हाला, 250ला, 250.
आणि हे पण आहे बघा पुट्टेवरती.
वाव.
हो.
दुसरा कोणता तुम्ही चांगलाच आहे तसं सांगत होता?
हा, हे बघा, ही भारीमध्ये.
हो, काय काय ह्याची प्राइस आहे?
भारी झालं.
हिचे 800 रुपयाला आहे.
वाव, एकदम सुपर.
हे बघा, ही कंबरपट्टा, हे बघा, ही कंबरपट्टा आहे, दोन बांगड्या, शाही हार आहे आणि बिंदी आहे, ही अंगठी आहे, नथ आहे, पैंजण आहे ही आणि मंगळसूत्र आहे.
हां. हो. हम्म. हम्म.
ही गळ्यातले, ही कानातले आणि ही बाजूबंद आहे.
ओके.
800 रुपयाला स्पेशल सेट आहे तो.
आणि हा हे काय हे?
कुठलं? तेच आहे, बाजूबंद आहे.
बाजूबंद.
हां, हे बघा, हां, ही कंबरपट्टा आहे, ही कंबरपट्टा आहे आणि ही गळ्यातले माळ आहे.
अच्छा, हे सेम आहे ना तसंच? ओके.
ते पूर्ण ही पण गळ्यातले आहे. ही बिंदी आहे आणि झुमका आहे, ही पैंजण आहे, मंगलसूत्र आहे आणि दोन बाजूबंद आणि मुकुट 600 रुपयाला आहे तो.
अच्छा.
स्पेशल मध्ये ना?
हे बघा, एक ही कंबरपट्टा आहे आणि मुकुट आहे, दोन बाजूबंद, ही गळ्यातले आहे, कानातले, ही अंगठी आहे, मंगलसूत्र आणि दोन बांगड्या आणि नथ आहे. 500 रुपयाला आहे.
छान.
500 रुपये.
तुम्हाला halvyachyache dagine ऑर्डरप्रमाणे बनवून देखील मिळतील. तुम्हाला साडीला मॅचिंग, ब्लाऊजला मॅचिंग, जसं पाहिजे तसं तुम्हाला हे halvyachyache dagine अगदी 400 ते 500 रुपयापासून 3,500 ते 4,000पर्यंत मिळतील. पदरावर तुम्हाला डिझाईन हवी आहे, कुठे कुयरी हवी आहे, कुठे ब्लाऊजला हवं आहे, कानातले वेगळे पाहिजेत, गळ्यातले वेगळे पाहिजे, चिंचपेटी पाहिजे, लक्ष्मी हार पाहिजे, नारळ सजवून पाहिजे, तर असे हे तुम्हाला विविध प्रकार हलव्याचे बघायला मिळतील. तसेच लहान मुलांसाठी राधाकृष्णाचे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये हे halvyachyache dagine मिळतील. राधाचे, कृष्णाचे, त्याच्याचबरोबर त्याची बासरीला देखील छान असे हलवा लावलेले मिळतील. खूप सुंदर असं ह्यांच्याकडे एक छान छान म्हणजे काय आता म्हणू मी, खूप छान छान असं हे halvyachyache dagine, स्त्रियांच्या अगदी कंबरपट्ट्यापासून सगळं काही मिळेल. तसंच पुरुषांचे देखील ह्यांच्याकडे दागिने मिळतील. आणि हे दागिने तुम्हाला 2 ते 3 दिवसात ऑर्डर दिल्यानंतर मिळू शकतील.
सेट 1000 रुपयाला.
हो का?
आणि हे जे तुम्ही दाखवले 3500 रुपयाला सेट. ही पूर्ण सेट आहे.
आणि हे पदराला पण येणार?
हो. आणि हे बघा, ही पण 3000 रुपयाला सेट आहे. ही 4000 रुपयाला सेट आहे. ही पूर्ण सेट 4000, 3500 रुपये. हे बघा, ही पण 3500 रुपयाला आहे. ही 3000ला आहे. हे बघा, हे सगळे सेट आहे. ही 4500 रुपयाला ही सेट आहे. ही पूर्ण सेट येणार. आणि जेंट्स हार पण आहेत.
मेखला हार आहे, शाही हार आहे. किती सुंदर दिसतंय बघा. बनवून घ्याल तेव्हा अधिकच खूप सुरेख दिसतं. मला साडीचा जो कलर असेल त्याच्याप्रमाणे मिळेल बघा. पिंक असेल तर पिंक, येलो असेल तर येलो, जसं तुम्हाला पाहिजे तसं इथे करून देतात. तुम्ही इथे Dadar च्या कीर्तिकर मार्केटमध्ये नक्की या रमेश एम्पोरियमला भेट द्या आणि हवी ती वस्तू खरेदी करा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक छानशी कमेंट करा. बाय बाय, लवकरच भेटूया अशाच एका छान व्हिडिओसहित.